खरं तर मिर्झापूर ही क्रिमिनल ग्राउंडवर असणारी एक आधारित एक सिरियल आहे आणि जो एन्काउंटर करण्यात आलेला आहे तो गुन्हेगाराचा करण्यात आलेला आहे. सगळ्यात पहिले तर ही तुलनाच होऊ शकत नाही. जी तुलना त्यांनी केली, तर मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की आरजी कर मेडिकल कॉलेजसारख्या एका मोठ्या नामांकित पश्चिम बंगालच्या एका दवाखान्यामध्ये एका डॉक्टरवर तिचं शीलभ्रष्ट करण्यात येतं, तेव्हा सुप्रिया सुळे राजकीय विचारधारा बाजूला सारून काही का वक्तव्य देत नाहीत? आज जेव्हा अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे तेव्हाच तिथे का त्यांना राजकीय संधी मिळाली? तर त्यांना ही सहानुभूती जी ते एका गुन्हेगाराबद्दल दाखवत आहेत आणि ते डायरेक्ट एक तुलना करता आहेत एका वेब सिरीजबरोबर जी क्रिमिनल बेसचीच आहे, त्या तुलना करण्यापेक्षा त्यांनी ती सहानुभूती दाखवायला पाहिजे होती त्या लहानशा मुलीबरोबर जिच्याबरोबर हे दुष्कृत्य करण्यात आलेले आहे. नितीन गडकरी त्यांच्या भाषणात नेहमी म्हणतात की politics is an instrument to social and economical reforms. जेव्हा आपण नेता म्हणून एखाद्या व्यक्तीकडे बघतो तर तो विचारधारा बाजूला सारून असतो. मी आज जर एखाद्या पक्षाच्या नेत्याला मतदान केलं आणि जरी तो निवडून नाही आला, इतर विचारधारांचा जरी मंत्री असेल किंवा आमदार असेल निवडून आला तरी तो माझा नेता असतो, तरी ते पालकत्व तो स्वीकारत असतो. सुप्रिया सुळे तर एक खूप जबाबदार खासदार आहे, सुप्रिया सुळे महिला आहेत, तर त्यांच्यासारख्या एका उच्च शिक्षा विभूषित एक जबाबदार नेत्रींनी असं विधान करणं हे कितपत योग्य आहे? आपली सहानुभूती ही कुणाबद्दल आपण द्यावी ह्याचा देखील विचार त्यांच्या मनात आलेला नाही का? हा प्रश्न माझ्यासारख्या एका मुलीला पडतोय.